मित्रांनो, JOB ALERT आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. होमगार्ड नोंदणी 2024 जाहिरात. होमगार्ड पदासाठी भरती केली जाणार आहे. एकूण 9000 पेक्षा जास्त पदासाठी भरती केली जाणार आहे. त्या संबंधीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जिल्ह्यानुसार पण माहिती प्रसिद्ध झालेली आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यासाठी वेगवेगळ्या पदे भरण्यात येणार आहे. साधारण 9500 पेक्षा जास्त पदासाठी भरती असणार आहे. जिल्हावाईज अर्ज करण्याचा कालावधी हा वेगवेगळा आहे. प्रत्येक जिल्ह्याचा कालावधी, जसं की सातारा जिल्ह्याची तारीख 15 जुलैपासून अर्ज करण्याचा कालावधी असणार आहे तो 31 जुलै. तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये येतात त्या जिल्ह्याची सविस्तर माहिती इथे बघू शकतात. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता हे जे पद असणार आहे होमगार्ड, यासाठी काय शैक्षणिक पात्रता असणार आहे व इतर अटी काय असणार आहे त्याबद्दल आपण जाणूया. होमगार्ड नोंदणी नियम व अटी. शैक्षणिक पात्रता दिलेली आहे कमीत कमी 10वी उत्तीर्ण आणि शारीरिक पात्रता दिलेली आहे. पहिला आहे वय, कमीत कमी 20 वर्ष वय असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मॅक्झिमम वर्ष वय दिलेलं आहे 50 वर्षाच्या आत असणं गरजेचं आहे. उंची आहे पुरुषांकरिता, पुरुष उमेदवारांसाठी 162 सेंटीमीटर उंची असणं गरजेचं आहे कमीत कमी आणि महिलांकरिता 150 सेंटीमीटर. छाती चेस्ट फक्त पुरुष उमेदवाराकरिता असणार आहे, न फुगवता कमीत कमी 76 सेंटीमीटर आणि कमीत कमी फुगून 5 सेंटीमीटरचा गॅप असणं गरजेचं आहे. आता यासाठी आवश्यक कागदपत्र काय असणार आहे, तुम्ही ह्या पदासाठी जर अर्ज करत असाल तर पहिला रहिवासी पुरावा असणं गरजेचं आहे तुमच्याकडे. त्यामध्ये आधार कार्ड किंवा मतदान ओळखपत्र आवश्यक आहे. शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही 10वी पास आहे त्याचं उत्तीर्ण प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे तुमच्याकडे. जन्मदिनांक पुराव्याकरिता SSC board प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला जन्म पुराव्याकरिता. तांत्रिक अर्हता धारण करिता असल्यास तत्सम प्रमाणपत्र, म्हणजे तुम्ही संगणकाचा कोर्स केला MSc IT, तर तसं तुमच्याकडे ते प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. खाजगी नोकरी करत असल्यास मालकाचे ना हरकत प्रमाणपत्र, म्हणजे तुम्ही आता वर्किंग आहात तर तुमच्या कंपनीचं ना हरकत प्रमाणपत्र, नॉन ऑब्जेक्शन सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. आणि 3 महिन्याच्या आतील पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र म्हणजे कॅरेक्टर सर्टिफिकेट इथं तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. अर्ज करताना हे आवश्यक कागदपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर इथे अर्ज कसा करायचा आहे तर ही लिंक दिलेली आहे maharashtra.gov.in, ह्या लिंकवरती जाऊन तुम्हाला नोंदणी करायची आहे. नोंदणी फक्त इंग्रजी भाषेमधूनच अर्ज भरायचा आहे. अर्ज भरताना सर्व माहिती काळजीपूर्वक भरायची आहे, जसं की उदाहरणार्थ आधार कार्ड क्रमांक, जन्मदिनांक हे व्यवस्थित भरणं गरजेचं आहे. एका उमेदवाराला आधार कार्ड क्रमांकाच्या सहाय्याने एकदाच अर्ज दाखल करता येईल, म्हणजे तुम्हाला एका वेळेस एकच अर्ज करता येईल. आता इथे महत्त्वाची माहिती दिलेली आहे. उमेदवार ज्या भागातील रहिवासी आहे तो भाग ज्या पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येतो त्यांना त्याच पोलीस ठाणे अंतर्गत पोलीस ठाणे आणि पथकामध्ये त्याच जिल्ह्यात अर्ज दाखल करता येईल. इतर जिल्ह्यातील अर्ज बाद ठरतील. म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहतात, जिल्ह्यातल्या ज्या भागामध्ये राहतात त्या भागामध्ये जे पोलीस ठाणे येते त्या ठाण्याअंतर्गतच तुम्हाला अर्ज करता येईल. इतर जिल्ह्यामध्ये जर तुम्ही अर्ज केला तर तुमचा तो अर्ज रिजेक्ट केला जाऊ शकतो. आता इथे डिटेल ॲडव्हर्टायझिंगची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही सविस्तर ॲडव्हर्टायझिंग वाचून अर्ज करू शकतात. धन्यवाद मित्रांनो.